बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महासंग्राम जो सुरू आहे वैजापूर गंगापूर विधानसभेचा, या महासंग्रामामध्ये महायुतीचे उमेदवार प्रामुख्यानं शिवसेना एकनाथ शिंदे यांचे सहकारी असलेले प्राध्यापक रमेशजी बोरनारे जे विद्यमान आमदार आहेत, महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी आणि यासोबतच एक अपक्ष उमेदवार, अशा या तीन उमेदवारांची तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये प्रामुख्यानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून काम करत असलेल्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख असलेल्या पद्माताई साळुंके आज बिंदास कट्टा या कार्यक्रमात सहभागी झाल्या आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. अ, सर्वप्रथम पहिला प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यानंतर महिलांसाठी कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्याकडून अंमलात आणल्या गेल्या आणि महिलांची सुरक्षा जी गोष्ट आहे त्यावरती त्यांनी कसं काम केलं, काय सांगाल?
महिलांसाठी त्यांनी तर खूप साऱ्या योजना आणलेल्या आहे, पण सगळ्यात म महत्त्वाची आणि सगळ्यात आनंददायी म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना खूप चांगला असा रोजगार पण उपलब्ध त्यांना करता आला त्याच्या माध्यमातून. का त्यांनी तेवढ्या पै एक महिला तर अशी आहे की जिने पंधराशे रुपयामध्ये घुंगरांचा बिझनेस चालू केला आणि एका दिवसामध्ये तिचं उत्पन्न साडेतीन हजार रुपये झालं.
अच्छा.
तर इतकी हॅप्पी होती ती. तर त्या अशा अनेक महिला आहे की ज्यांना या माध्यमातून खूप सारं म्हणजे असं सक्षम, तसंच शिंदे साहेबांनी तर महिलांना स जास्त सक्षम करण्यासाठी खूप साऱ्या योजना आणलेल्या आहे, पण सगळ्यात जास्त महत्त्वाची म्हणजे लाडकी बहीण, बाकी नाही मग काही.
अ, वैजापूर गंगापूर या विधानसभेच्या महासंग्रामामध्ये आपण जर आता बघितलं तर प्रामुख्यानं आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे जे आहेत या यांच्या म्हणण्यानुसार मी तीन हजार कोटी रुपयांचा विकास कामं केली आहेत असं सांगतायत आणि विरोधक त्यावरती ट्रोल करतायत. विरोधक सांगतायत की हा विकास झालाच नाही, आम्हाला असा एखादा रस्ता दाखवा ज्या रस्त्यावरती खड्डा नाही, निकृष्ट दर्जाचे रस्ते झाल्याचा आरोप आणि भ्रष्टाचाराचे आरोप आमदारांवरती होतात, काय सांगाल?
आता समोरच्यांचं म्हणणं आहे, विरोधकांचं रस्ते झालेच नाही, तर मी असं सांगू इच्छिते की ज्या रस्त्याने हे आता खेडेपाडे ग्रामीणला प्रचाराला जात आहेत तेच रस्ते सरांनी केलेले. ज्या सभामंडपांमध्ये बसून तुम्ही सभा घेतायत ते सभामंडप सरांनी दिलेले. मग अजून कोणता विकास पाहिजे? सगळा विकास सरांनी केलेला आहे, सगळंच झालेलं आहे, असं काही अगदोपत्री नाही आहे, प्रॅक्टिकली झालेलं आहे.
शहरामध्ये तुम्ही प्रचार फेऱ्या ज्या ज्या काढल्यात महिला वर्गाच्या साथीनं वेगवेगळ्या भागात केलात, तर शहरामध्ये प्रामुख्यानं अशी चर्चा आहे की डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या जी काही समर्थक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की डॉक्टर दिनेश परदेशी हे आघाडीवरती राहतील आणि आमदार जे आहेत प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांना शहरामध्ये थोडंसं माप कमी मिळेल असं वाटतं, परंतु तुम्ही काय अनुभवलं शहरात फिरत असताना?
आम्ही शहरात फिरत असताना असं अनुभवलं की वैजापूर शहराची स्थिती ज्यावेळेस नगरविकास मंत्री शिंदे साहेब होते त्यांनी एवढा निधी दिला आणि रस्ते वगैरे नाल्या सगळं एकदम व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्यामुळं काही बोलण्याचा विषयच नाही. दुसरा विषय असा आहे का आता जे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला फक्त शहरातून न रहिवाशांना पाणी पाहिजे, फिल्टर पाणी जे नाही मिळत आहे असं.
आमदारांनी असं कुठलं काम केलं आहे शहरामध्ये की ज्या कामाची चर्चा होते, वाहवा होते आणि लोक त्या कामासाठी आमदारांना मतदान करतील?
शहरामध्ये सरांनी मुस्लिम समाजासाठी हे दिलं, आपलं शादीखाना दिला, दर्गा बेसची कमान बनवली. अजून शहरातल्या सगळ्या जाती धर्म समाजाच्या लोकांचे मंदिरासाठी सभागृह दिले, मंदिरांचं हे केलं, सगळं काही व्यवस्थित केलं सरांनी.
ग्रामीण भागामध्ये काय स्थिती असणार आहेत? आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे जे आहेत ते वेगवेगळ्या गावामध्ये जात आहेत, प्रचार कार्य सुरू आहेत. प्रचार कार्य सुरू असताना विरोधक ही टीका करणारच, कारण त्यांचं ते कार्य असतं आणि राजकारण म्हटल्यानंतर साहजिक आहे की चिखलफेक ही होणारच.
हो, होणारच.
तर प्रामुख्याने एक गोष्ट या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाली ताई, जे आमदार यांच्या विरोधात दोन हजार एकोणावीसला होते जी मंडळी, ती सगळे आमदारांच्या सोबत आहेत. त्यामध्ये अभय पाटील चिकटगावकर, संतोष जाधव, एल एम पवार यासोबतच आणखी जर बघितलं आपण तर अनेकही आणखी म्हणजे जवळपास दोन उमेदवार असे पाच उमेदवार सरांसोबत आले आहेत. डॉक्टर राजीव डोंगरे आहेत त्यामध्ये. तर ही सगळी मंडळी सोबत आली तर विरोधकांचा असा आरोप होतोय की यांना खोके दिलेत, म्हणजे पैसे देऊन यांना आपल्यासोबत घेतलं आहेत आमदारांनी.
नाही, जेवढी पण मंडळी आलेली आहे ऑलरेडी रिच आहे, त्यांना काही पैशाची गरज नाही आहे. पण ती ज्यावेळेस विरोधात पण होते, सरांचं काम त्यांनी नंतर बघितलं, सरांनी केलेला विकास बघितला, सरांनी तालुक्यात आणलेली विकासाची गंगा बघितली. हे मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं होतं का स्वतंत्र भारताच्या नंतर जर तालुक्याचा विकास झाला तर तो सरांनी केला. हा विकास त्यांना आवडला आणि सर जे चांगलं काम करतायत, चांगल्या कामाला आता बी आर पाटलांनी भाषणातून अनेकदा उल्लेख केला का राजकारण होत राहतं, जात राहतं, पण चांगलं काम करणाऱ्या माणसाला साथ द्यायला पाहिजे. त्यांना कळलं चांगलं काम करतायत, जनतेच्या हिताचं काम करतायत आणि सगळं काही जनतेसाठीच करतायत, तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी करतायत, शहरातल्या वास शहरवासियांसाठी करतायत, त्याच्यामुळे त्यांनी साथ दिली, त्यांना काम आवडलं.
भाऊसाहेब तात्या, अभय पाटील, डॉक्टर राजीव डोंगरे, संतोष जाधव, एल एम पवार ही लोकं सरांच्या सोबत आल्यामुळं सरांना विजय गाठणं कितपत सोपं झालं आहे असं तुम्हाला वाटतं?
विजय गाठणं एक हजार एक टक्का सोपं आहे, जे आधी पण होतं असं काही नाही, सरांचं काम बोलतंय, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं अजून भरारी आली, उभारी आली, सगळंच काही छान चाललंय.
सरांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीवरती आरोप प्रत्यारोप होते की जी जी विकास कामं झाली आहेत त्या विकास कामांच्या माध्यमातून सरांनी जी काही कामं झाली ती कामं आपल्या परिवारातील सदस्य जे आहेत त्यांची भाऊ, त्यांची मेवणे, त्यांच्या परिवारातील जे काही नातेगोते आहेत अशा लोकांना कामं दिली आणि जो निधी आहे तो भ्रष्टाचाराकडे घेऊन गेलेत असा प्रामुख्यानं आरोप होतो आणि एकेका गावामध्ये दोन दोन बोके मोठे केले असं विरोधक त्यांच्या भाषणामध्ये बोलत असतात.
नाही, सरांनी असं काही केलेलं नाही आहे. सरांनी सहकारी मित्र जे सरांसोबत रात्रंदिवस राहत आहेत, ज्यांची प्रतिकूल म्हणजे परिस्थिती खूपच प्रतिकूल आहे, अशा सरा सरांनी अशा लोकांना साथ दिली, अशा लोकांना सपोर्ट केला. राहिला कामाचा विषयाचा ना, तर असं काही घडलेलं नाही आहे. सरांनी जे आमच्यासारखे पदाधिकारी होते, मिडल क्लास म्हणजे सामान्य मध्यमवर्गीय, सरांनी यांना साथ दिलेली.
सर कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन चालणारे.
प्रामुख्यानं अखिल शेठ आहेत वैजापूरमध्ये जे काम करतायत, तर एक वेगळं वळण पाहायला मिळत आहे. तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा, एक वेगळं वळण पाहायला मिळत आहे की मुस्लिम समुदाय जो आहे त्याचा कल थोडासा झुकता चाललेला आहे. तर सरांसोबत किती टक्के मुस्लिम समुदाय आज सोबत आहेत ग्रामीण आणि शहरमध्ये? जो मुस्लिम समुदाय जो आहे, मुस्लिम बांधव जे आहेत त्यांना आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे विचार, त्यांचं कार्य आवडतं.
पस्तीस चाळीस टक्के समाज आमच्यासोबत आहे आज शहरातला. आणि सरांचं चांगलं क- सरांनी मुस्लिम समाजासाठी केलेलं काम हा प्लस पॉईंट आहे. सरांनी जातीभेद केला नाही काम देता करता असताना.
शहरामध्ये काय स्थिती होईल मतदान प्रक्रियेमध्ये, कोण आघाडीवर राहील आणि कोणाला जास्त मतं मिळतील, काय वाटतं तुम्हाला?
साहजिकच आमची सर.
<laughs> तुम्ही फिरतायत त्यामुळे तुम्ही ते म्हणतायत बरोबर आहे, परंतु हे तर आपल्याला तेवीस तारखेला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्यावेळेला लक्षात येणार आहेत. गावखेड्यामध्ये महिला आघाडीच्या माध्यमातून एक नवीन जी शिवसेना एकनाथ शिंदे यांनी धुरा हातात घेतली, धनुष्यबाण हातात घेतलं, तर एक महिला आघाडीच्या तालुका प्रमुख या नात्यानं तुम्ही किती गावातील महिलांपर्यंत पोहोचला आणि महिलांची किती सक्षम टीम तुमच्याकडे आहेत की ज्या त्या गावामध्ये ती ती महिला प्रचार कार्यामध्ये प्रत्येक महिलेकडे जाऊ शकते, पक्षाचं कार्य, एकनाथ शिंदे यांचं कार्य, महायुतीचं कार्य सांगू शकते, असं काय नेटवर्क बांधण्यासाठी तुम्ही काय केलं की आज तुमच्याकडे ती महिलांची फळी आहे, किती महिलांची फळी ती काम करते?
आमच्याकडं म्हणजे एकशे तीस आमचे खेडे चोरून गेलेली आहेत. आणि महिलांचा विषय झाला तर साडेनव्याण्णव टक्के महिला आमच्यासोबत काम करतायत, ग्रामीणच्या पण. म्हणजे आता आम्ही खेडेपाडे फिरलोत ना, आम्ही बांध बांधाऱ्यावर गेलो, क- शेतात काम करणाऱ्या महिलांकडे गेलो तर प पॉईंट फक्त एकच आहे का लाडकी बहीण, बस, बाकी काही नाही. आणि आता त्यांनी तर सांगितलं, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, तर युद्ध पातळीवर आम्ही काम करणार आहे वीस तारखेला. कारण आजपर्यंत कोणत्याही सरकारनं म महिलांसाठी राज्यातल्या एवढा चांगला निर्णय घेतलेला नव्हता. योजना येतात, योजना जातात, पण लाडकी बहीण योजना ही म्हणजे सगळ्या बहिणींसाठी शिंदे साहेबांच्या एकदम आनंददायी योजना आहे. त्याच्यामुळं काम करताना आमच्या आम्ही जायच्या आधी महिला आई आलेल्या असतात शे खेड्यांमध्ये. ज्यावेळेस आम्ही जातो ना खेड्यात, तर आम्ही जायच्या आधी महिला आलेल्या असतात. एवढे म्हणजे
काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली शहरामध्ये. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, उद्धव ठाकरे यांची शहरात सभा झाली आणि त्यांनी बोलले की माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं आणि आता माझ्या बापाचं नावसुद्धा चोरलं आहे, जर हां फोटो पण चोरला आहे, तर नाव आणि फोटो जवळपास एकच, तर या सगळ्या गोष्टी त्यांनी आरोप केल्या आहेत.
फोटो पण चोरला, फोटो पण चोरला म्हणजे.
आणि मर्दाची मर्द असाल तर तुम्ही तुमच्या बापाचं नाव लावून निवडणुका लढा असं आव्हान त्यांनी केलं आहे, त्यावरती काय काय म्हणाल तुम्ही नेमकं?
सर्वप्रथम तर मी हे सांगू इच्छिते की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अखंड हिंदुस्थानचं हृदय सम्राट आहे आणि ते संपूर्ण महाराष्ट्राचे वडील आहेत, बरोबर आहे. ते एकटे कोण आहे आपले उद्धव ठाकरेचे वडील नाही होऊ शकत, बरोबर आहे का नाही? राहिला चोरायचा विषय, बाप कधी कोणी चोरत असतं का? मग तुमचा बाप तुम्ही जपवायचा ना, बरोबर आहे का नाही? ज्यावेळेस तुम्ही त्यांचे विचार बाजूला ठेवले, बरोबर. आणि तुम्ही काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली. आता तुम्ही आता सोशल मीडियावर एक मुलाखत बाळासाहेबांची सारखी व्हायरल होते का ज्यावेळेस मला काँग्रेससोबत पक्ष माझं वेळ येईन जाण्याची त्यावेळेस मी माझी दुकान बंद करीन. मग हे म्हणतात ना माझं बाप चोरला, तर तुमच्या बापाचाच हा उद्गार आहे ना का ज्यावेळेस काँग्रेससोबत जाण्याची वेळ येईल त्यावेळेस मी दुकान बंद करील, मग तुम्ही का गेले? आणि एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार पुढं घेऊन चाललेले आहेत ना. मग बाप चोर आणि राहिला मर्दाचा विषय, ते काय बोलले ते मर्द असेल तर असं तसं, तर मग आमचं म्हणणं असं आहे की आम्ही पण व्यासपीठ तयार करतो एक, व्यासपीठावर सगळे या, मर्दासारख्या गोष्टी तुम्ही पण करा, मर्दासारखे प्रश्न तुम्ही विचारा, मर्दासारखे उत्तर आमचे आदरणीय कार्यसम्राट आमदार बोरनारे सर देतील.
तर बोरनारे सर तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देतील असं सांगितलेलं आहे. पद्माताई साळुंके बिंदास कट्टा या कार्यक्रमात आपल्यासोबत सहभागी झाल्या होत्या. ताईंच्या या मतांशी आपण कितपत सहमत आहात आणि त्यांनी व्यक्त केलेल्या भावना आहेत, त्या विचार आहेत, या विचारांबद्दल आपलं मत मांडायला विसरू नका. यासोबतच तेवीसला गुलाल नेमकं कोणाचा ही सुद्धा कळवायला विसरू नका. मित्रांनो, कार्यक्रमात वेळ झाली तर थांबण्याची. पुन्हा भेटूया एका अशाच बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. आपण सहभागी झालात. खूप.